साल 1663चा फेब्रुवारी महिना. ऑक्सफर्ड विद्यापीठामध्ये कार्यरत असणाऱ्या सर थॉमस ब्राऊन यांच्या हातामध्ये एक पत्र होतं. ब्रिटिश राजदूत जॉन एस्किलियट यानं सुरतहून 26 जानेवारीला पाठवलेलं ते पत्र कार्यालयाबाहेर पडता पडता थॉमस ब्राऊन यांनी त्या पत्राचा वरचा काही भाग वाचला. त्या पत्रात लिहिलं होतं, 5 तारखेची मंगळवारची आमची सकाळ कोतवालाने वाजवलेल्या नगाऱ्याने झाली. कुणी मोगल सरदार 12,000चं सैन्य घेऊन या शहरावर येऊन धडकलाय अशी पहिली बातमी होती. नंतर कळलं तो आलाय. दक्षिणेतील लोक आणि महामहिम बादशाह, ज्याला राजा म्हणून संबोधतात, ज्याच्या नावाने दक्षिणेतील सुलतानांना घाम फुटतो, तो ग्रँड रेवेल आलाय. त्याच्याबद्दल सांगायचं झालं तर उंचीने माझ्यापेक्षा थोडा लहान, पण ताठ आणि उत्कृष्ट भांड्याचा, रोज व्यायाम करून कमावलेलं शरीर, प्रसन्न चेहरा, बोलताना मंदस्मित करणारा, त्याच्या डोळ्यामध्ये कायम तेज असतं. तो त्याच्या लोकांमध्ये सर्वात गोरा आहे. त्याचे डोळे भेदक आणि बोलके आहेत. कठोरपणा, शांतपणा, क्रूर, दयाळू, विचारी अशी अनेक विशेषणं त्याला लागलेली आहेत. त्याच्या लोकांमध्ये तो अतिशय लोकप्रिय आणि त्याचे लोक त्यासाठी काहीही करायला तयार होतात. गद्दारी आणि चूक करणाऱ्याला तो सहजासहजी सोडत नाही. बादशाहने त्याच्या रयतेचा केलेला छळ आणि नासधूस याचा बदला घेण्यासाठी आणि औरंगजेब खुद्द महामहिम पातशहाला अद्दल घडवण्यासाठी तो इथे आलाय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील एक असामान्य घटना, सुरतेची स्वारी. मुघलांच्या साम्राज्याचं वैभव असलेल्या सुरतेवर छत्रपती शिवाजी महाराजांनी 2 वेळेस स्वारी केली. या सुरतेच्या पहिल्या स्वारीचं हे वर्णन अनेक समकालीन लोकांनी करून ठेवलं. सुरतेच्या स्वारीमधील काही अपरिचित गोष्टी आज आपण समजून घेणार आहोत. काही समकालीन लोकांकडून त्यांनी केलेल्या नोंदीमधून हा पहिला प्रसंग आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, माझं नाव केतन आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Surat, सूर्यपूर असं मूळ नाव असलेल्या या शहरामध्ये Mughal, Persian, Armenian, French, Dutch, Portuguese, इंग्रज, अफगाण, इराण अशा कितीतरी देशातील लोक राहत होती. रोज शेकडो टनांचा माल इथं उतरवला जात असे. हजारो माणसांची सतत ये जा असे. आफ्रिकेमधील आणि युरोपातील अनेक देशांनी इथं आपला माल आणून ठेवलेला होता. व्यापारी केंद्रच नाही तर सर्वाधिक महसूल उत्पन्न करणारं शहर, धनाढ्यांचं शहर म्हणून सुद्धा सुरतला संबोधलं जायचं. सोनं, चांदी, कापड, मसाले, धान्य, जनावरे, गुलाम कितीतरी गोष्टींची इथं विक्री व्हायची. या सुरतेला मक्केचं प्रवेशद्वार सुद्धा म्हणलं जायचं, कारण इथूनच लोक मक्केला जायचे. सुरत मुघल साम्राज्याचा मुकुटमणी होता. सुरत म्हणजे त्यावेळचं सर्वात मोठं शहर होतं. इंग्रजांचा प्रेसिडेंट जॉर्ज ऑक्झेंडन आणि प्रवासी फ्रान्सिस व्हॅलेंटीन याच्या अंदाजानुसार त्यावेळेस सुरतेमध्ये जवळजवळ 2 लाख लोक राहायची. याच्यावरून तुम्ही विचार करू शकता नेमकं सुरत शहर, त्याची श्रीमंती, त्याचा व्याप आणि त्याचं मुघलांच्या साम्राज्यामध्ये असणारं महत्त्व काय होतं. नोव्हेंबर 1663ची ही घटना आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारात राजगडावर बहिर्जी नाईक येऊन पोहोचले होते आणि त्यांच्यासोबत सुरतेचा नकाशा होता.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञेने बहिर्जी नाईक सुरतेला जाऊन राहिले. कुठल्या भागामध्ये कुठला व्यापारी राहतो, कुठल्या भागामध्ये कुणाकुणाच्या वसाहती आहेत, डच, फ्रेंच, पोर्तुगीजांच्या वखारी नेमक्या कुठं आहेत, मुघलांचे सैन्यतळ कुठे आहेत, बाजार कुठं भरतो, सुरतेला कुठल्या मार्गाने गेलं पाहिजे, वापस येताना कुठल्या मार्गाने आलं पाहिजे, सुरतेतून वापस येताना जे धन आणायचं ते कशा स्वरूपात आणलं पाहिजे, या सर्व गोष्टी छत्रपती शिवाजी महाराजांना सांगण्यासाठी बहिर्जी नाईक तिथं आले होते. या नकाशावर एक विशिष्ट खूण केली होती आणि ती खूण ज्याच्या घरावर केली होती त्याचं नाव होतं वीरजी वोरा. हा भारतातला त्यावेळेचा सर्वात श्रीमंत व्यापारी होता. सुरतमध्ये असलेल्या सर्वात श्रीमंत व्यापाऱ्यांमध्ये वीरजी वोरा हा वेगळा होता. हाजी कासम, सैद बेद, मोहनदास झवेरी, शांतीदास झवेरी यांच्याही पेक्षा हा वीरजी वोरा प्रचंड श्रीमंत होता. छत्रपती शिवाजी महाराजांचं ठरलं सुरतेवर स्वारी करायची. सरसेनापती netaji palkar, मकाजी आनंदराव, रुपाजी भोसले, मानाजी मोरे यांच्यासोबत तब्बल 12,000चं सैन्य घेऊन छत्रपती शिवाजी महाराज डिसेंबरमध्ये कधीतरी राजगडावरून निघाले. त्र्यंबकेश्वरच्या शंभू महादेवाचं दर्शन घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी 4 जानेवारीला सुरतेच्या अलीकडे घनदेवी नावाच्या गावामध्ये मुक्काम केला. सुरतेचा सुभेदार होता इनायत खान. त्याला शिवाजी महाराजांनी निरोप पाठवला की बादशाचा आम्ही सरदार आहेत आणि महाबत खाना नावाच्या एका सरदाराच्या आदेशावरून उत्तरेमध्ये जे बंड उठलंय ते बंड शमवण्यासाठी आम्ही उत्तरेला जातो. शिवाजी महाराजांच्या या पत्रावर उत्तर म्हणून इनायत खानाने पत्र पाठवलं की इथले लोक प्रचंड घाबरलेत, आपण आपलं सैन्य घ्या आणि लवकरात लवकर इथून बाहेर जा. परंतु ह्या सर्व गोष्टींमध्ये डचांची आणि इंग्रजांची काही हेर छत्रपती शिवाजी महाराजांच्या छावणीतून पोहोचले होते आणि त्यांनी संध्याकाळी 5 वाजण्याच्या सुमारास एक पक्की खबर सुरतेमध्ये नेली. छत्रपती शिवाजी महाराज 12,000चं सैन्य घेऊन सुरतेवर स्वारी करून आले. पूर्ण शहरामध्ये एकच धामधूम झाली. सगळीकडे दुकानं बंद करण्याची, आपापलं सामान वगैरे घेऊन सुरत सोडण्याची गडबड सुरू झाली. स्वतः इनायत खान आपल्या काही महत्त्वाच्या लोकांना, आपल्या किमती सामानाला आणि घरच्यांना घेऊन सुरतेच्या किल्ल्यामध्ये जाऊन लपला. इंग्रजांनी तर आपला बऱ्यापैकी मौल्यवान माल जहाजामध्ये भरून लंडनला पाठवण्याची तयारी सुरू केली. एवढ्या मधल्या वेळामध्ये शिवाजी महाराज उधना नावाचे एक गाव होतं जे सुरतेपासून फक्त 1 मैल अंतरावर होतं, तिथे येऊन थांबले. शहरात इनायत खानाचे लोक वेगवेगळ्या व्यापाऱ्यांना धीर द्यायचे, त्यांना हे गाव न सोडण्याविषयी विनवणी करायचे. तरीसुद्धा लोक एवढे घाबरले होते की शहरातले अधिकारी, व्यापारी, शहरातील बडे बडे हस्ती हे किल्ल्यामध्ये जाऊन किंवा सुरत शहर सोडून कुठेतरी पळून जाण्यासाठी गडबड करत होते. शहराच्या एका बाजूला छत्रपती शिवाजी महाराज आणि मराठ्यांचा एक मोठा मंडप उभारण्यात आला आणि शिवाजी महाराजांनी सुरतेची सगळी सूत्र आपल्या हातामध्ये घेतली. छत्रपती शिवाजी महाराजांनी इनायत खानाला एक निरोप धाडला. वीरजी वोरा, मोहनदास झवेरी, शांतीदास झवेरी, हरी वैश्य, सैद बेग, हाजी कासम या सर्व व्यापाऱ्यांनी ताबडतोब येऊन बोलणी करावीत आणि ठरलेली रक्कम आम्हाला द्यावी.
आमच्या मागण्या पूर्ण झाल्या आम्ही इथून निघून जाऊ, जर नाही झालं तर होणाऱ्या परिणामांना तुम्हाला सामोरं जावं लागेल. परंतु या निरोपाचा मोगली अधिकाऱ्याकडून कोणत्याही प्रकारचा उत्तर शिवाजी महाराजांना मिळालं नाही. यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी रुपाजी, मानाजी, मकाजी सारख्या मावळ्यांना सैन्य देऊन सुरत शहरावर हल्ला करण्यासाठी सांगितलं. चौका चौकामध्ये तेलाची पिंप ओतून सुरत शहर पेटून देण्याचं काम, सरकारी कचेऱ्या, कितीतरी प्रमुख इमारती पेटून देण्याचं काम मराठ्यांनी केलं. या पूर्ण घटनेमध्ये दोन डच अधिकारी, त्यातलं एकाचं नाव होतं अँटनी स्मिथ आणि काही मोगल लोक शिवाजी महाराजांच्या ताब्यात सापडली. इकडं इंग्रजांचा प्रेसिडेंट जॉर्ज ऑक्झेंडन आणि डच गव्हर्नर एनेट झान हे आपल्या वखारीच्या बाहेर चोख बंदोबस्त देऊन होती. मराठे सुरतेच्या किल्ल्यापाशी येऊन धडकले. मोगलांनी संरक्षणासाठी तोफा नेमल्या होत्या आणि त्या तोफांचा भडीमारा सुरू केला. परंतु सुरतेचा किल्ला हा शहराच्या मधोमध होता, त्याच्यामुळे मोगलांच्या तोफामधून निघणारे तोफगोळे हे आजूबाजूच्या इमारतीला लागत होते आणि त्यामुळे सुरत शहराचंच नुकसान होत होतं. पर्यायाने इनायत खानाला हा तोफखाना बंद करावा लागला आणि त्याला शिवाजी महाराजांच्या सैन्याचा कसलाही प्रतिकार करता येऊ नये अशी सर्व सोय शिवाजी महाराज आणि मावळ्यांनी ऑलरेडी करून ठेवलेली होती. त्याच्यामुळे इनायत खानाला शिवाजी महाराजांच्या विरोधात कुठलंही पाऊल उचलता आलं नाही. 7 जानेवारीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या हेरांनी प्रमुख व्यापाऱ्यांची घरे सापडल्याची बातमी आणली. हाजी बेगच्या घराकडे एक तुकडी पाठवण्यात आली. महाराजांना अजून एक बातमी समजली की मोहनदास झवेरी नावाचा व्यापारी हा एक सज्जन आणि दानशूर आहे. तो गोरगरिबांना मदत करण्यामध्ये कायम पुढे असतो. हे ऐकल्यानंतर शिवाजी महाराजांनी मोहनदास झवेरीच्या घराकडून किंवा त्याच्याकडून कुठल्याही प्रकारची रक्कम घेऊ नये आणि त्याला कसलाही त्रास देऊ नये असा आदेश दिला. राजांनी निकोलस कोलेस्ट्रा नावाच्या एका ग्रीक व्यापाऱ्याला सुद्धा डच आणि इंग्रजांना निरोप पाठवण्याचं सांगितलं की शहाशुजाने सुरत मला दिली आहे, त्यामुळे लष्करी मोहिमेसाठी मला पैशांची गरज आहे, लवकरात लवकर मला ते पैसे आणून द्यावे. पण मजेची गोष्ट अशी आहे की हा शहाशुजा औरंगजेबाच्या वारसा युद्धामध्ये कधीच वारला होता. डचांना ही गोष्ट माहिती होती, त्यामुळे डचांनी एक परतीचा निरोप पाठवला. वेंगुर्ल्यातील आपले हितसंबंध लक्षात घ्या, तुम्ही शांतता राखा, मसाले आणि इतर वस्तू पैशांच्या मोबदल्यामध्ये आम्ही तुम्हाला देऊ, कारण आमच्या वखारीमध्ये रोख रक्कम नाही. महाराजांनी या निरोपाचा विचार केला, त्यांना माफक रक्कम आकारली आणि डचांनी इकडून तिकडून गोळा करून कसे तरी 20,000 रुपयाची रक्कम शिवाजी महाराजांकडे सोपवली. या धामधुमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी मुक्कामासाठी उभारलेल्या मंडपामध्ये एक खूप मोठी घटना घडली. इनायत खानाचा वकील शिवाजी महाराजांना भेटण्यासाठी आला. शिवाजी महाराजांसमोर त्यानं काही शर्ती ठेवल्या. शिवाजी महाराज त्यावर चिडून त्याला काहीतरी उत्तर दिलं. त्याच्यावर त्यानं आपल्या झग्यामध्ये लपवलेला एक खंजीर काढला आणि त्यानं शिवरायांना मारण्यासाठी तो खंजीर शिवाजी महाराजांना उगारला. त्याच वेळेस बाजूला असलेल्या एका अंगरक्षकानं त्याचा हात कापला. तो जखमी झालेला, हात तुटलेला तो इनायत खानाचा वकील शिवाजी महाराजांच्या अंगावर पडला. ते रक्त राजांच्या अंगरख्याला लागलं. मागे थांबलेल्या मराठ्यांना वाटलं की शिवाजी महाराजांवर हल्ला झाला.
आणि मराठ्यांनी आपल्या कैदेमध्ये असलेल्या कित्येक शरणार्थींना डायरेक्ट मारून टाकण्याचे आदेश दिले. जागेवर शेकडो लोकांच्या तलवारी बाहेर निघाल्या आणि कत्तल सुरू झाली. तेवढ्या शिवाजी महाराज उठले आणि बाहेर पळत गेले आणि त्यांनी कत्तल थांबवण्याचे आदेश दिले. पण तोपर्यंत 24 हात आणि 4 मुंडकी कापल्या गेली. आणि हा प्रसंग ज्यानं प्रत्यक्ष पाहिला त्या अँटनी स्मिथच्या गळ्यावर तोपर्यंत तलवार येऊन थांबलेली होती. सुरतेच्या सुभेदाराने केलेल्या या भेकड हल्ल्यामुळे मराठे अधिकच पिसाळले. त्यांनी शहरभर फिरून वेगवेगळ्या लोकांवर हल्ले करायला, वेगवेगळ्या लोकांच्या घरांवर हल्ले करायला सुरुवात केली. त्यांनी आपल्या जवळ असणाऱ्या तोफांना बार लावून सरकारी इमारती उडवून दिल्या. सगळीकडे आगच आग झाली. हाजी बेग नावाचा जो व्यापारी आहे त्याचं अख्खं घर आणि गोदाम मराठ्यांनी फोडलं आणि त्याचा सगळा ऐवज जमा केला. हा सगळा माल सुरत शहरामधून गोळा व्हायचा आणि शिवाजी महाराजांच्या मंडपासमोर येऊन तो सगळा माल जमा व्हायचा. 8 जानेवारी सुरतेला शिवाजी महाराज पोहोचून आज तिसरा दिवस होता. या 8 जानेवारीची एक नोंद फार वैशिष्ट्यपूर्ण आहे आणि ती नोंद अशी आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सुरतेच्या या स्वारीमध्ये कुठल्याही धार्मिक स्थळाला, मग भले ते मंदिर असो, ते मस्जिद असो किंवा चर्च असो, कुठल्याही धार्मिक स्थळाला शिवाजी महाराजांमुळे कुठेही धक्का लागला नाही. फादर फ्रान्सिस अँब्रोज नावाच्या एका समकालीन पादऱ्यांनी ही गोष्ट लिहून ठेवलेली. सुरतमधला सगळ्यात मोठा दलाल हा नुकताच मरण पावला होता. तो अतिशय श्रीमंत होता. त्याचा परिवार त्या सुरत शहरात राहायचा. पण सदाचारी, दानशूर आणि गरिबांबद्दल त्याची असणारी आस्था ही शिवाजी महाराजांना समजली. त्याच्यामुळे त्याच्या संपत्तीला, त्याच्या घराला किंवा परिवाराला मराठ्यांनी किंचित सुद्धा धक्का लावायचा नाही हा आदेश शिवाजी महाराजांनी स्वतःहून दिला. त्यावेळेस तिथं असणाऱ्या डच वखारीमध्ये जी काही डच लोकं राहायची त्यांनी एक रिपोर्ट तयार केला होता आणि त्या रिपोर्टमध्ये असं लिहिलेलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस सुरतेवर आक्रमण केलं त्यावेळेस त्यांचं मुख्य टार्गेट किंवा मुख्य आसामी सुरतेवर आक्रमण करण्यामागं जी होती त्याचं नाव होतं वीरजी वोरा. या वीरजी वोराने इसवी सन 1663 साली जाहीर केलेली आपली जी संपत्ती होती ती होती जवळजवळ 80 लाख रुपये. मराठ्यांनी त्याच्या त्या गोदामांवर आणि त्याच्या पेढ्यांवर हल्ला केला. त्या दिवशी मराठ्यांना सोने, चांदी, मोती, रत्ने हे सगळं सोडून 300 ते 500 हशम आपल्या दोन्ही हातामध्ये दोन दोन पोती घेऊन शामियानात दाखल झालेली होती. एवढा माल, एवढा ऐवज या वीरजी वोराच्या घरातून मिळाला होता. जवळजवळ 6000 किलो सोनं, 50 लाख रुपये रोख, 28 लाख रुपयाची चांदी, एवढा सगळा ऐवज एकट्या वीरजी वोरामुळे मिळालेला होता. बाकीच्या व्यापाऱ्यांकडून तर सोडूनच द्या. म्हणजे शिवाजी महाराजांना ज्या सुरतेवर हल्ला करायचा होता त्याच्या मागचं सगळ्यात मुख्य कारण हा वीरजी वोरा होता. ही सगळी लुटालूट होऊन किंवा या सगळ्या सुरत शहरावर हल्ला होऊन मराठ्यांनी लाकडाच्या वखारी, गोदामे, तेलाचे घाणे सगळं काही पेटवून दिलं. त्यामुळे सुरतेत अग्निप्रलय झाला अशा प्रकारची अवस्था झाली. 9 जानेवारीला जमलेला सगळा मुद्देमाल शिवाजी महाराजांनी एकत्र केला. बैल, गाढव, खेचरे जे भेटेल ते सगळं सोबत आणलं. त्यांच्या अंगावर त्या सगळ्या पिशव्या बांधल्या शिवाजी महाराज, त्यांच्यासोबत काही सैन्य, त्याच्यामागेही सुरतेतून मिळालेला सगळा ऐवज आणि त्याच्यामागे काही राखीव सैन्य, असा सगळा हा शिवाजी महाराजांचा ताफा 10 जानेवारीला सुरतेहून राजगडाकडे निघाला. सोने, चांदी, मौल्यवान हिरे, माणिके, रोख रक्कम, तलमी कापडे, अरबी घोडे, मौल्यवान चीजवस्तू असा कितीतरी मौल्यवान गोष्टी हा ऐवज शिवाजी महाराजांना सुरतेमधून मिळालेला होता आणि शिवाजी महाराज बिनदिक्कतपणे राजगडाकडे निघाले. ही मोहीम फत्ते झाली. औरंगजेबाच्या सल्तनीचा राजमुकुट म्हणून ओळखली जाणारी सुरत शिवाजी महाराजांनी आपल्या पायदळी तुडवली. आलमगीर बादशाहच्या कारकिर्दीतला हा सर्वात मोठा डाग होता. हे अलौकिक शौर्य पाहून राजपूत सुद्धा अचंबित झाले. मोगल सैन्यामध्ये शिवाजी महाराजांविषयी एक प्रकारची भीती पसरली. इंग्लंडचा राजा चार्ल्स दुसरा याला ज्यावेळेस ही बातमी समजली त्यावेळेस त्यासाठी ही गोष्ट धक्कादायक होती. पण या गोष्टीमुळे दख्खनच्या व्यापाराची सगळी समीकरणं बदलली होती. आता विजापूर आणि मोगल नव्हे तर फिरंगी दख्खनेमध्ये शिवरायांना व्यापारी भत्ता देणार होते. औरंगजेबासोबत हातमिळवणी करून शिवरायांचा काटा काढण्याचं जे स्वप्न बघत होता तो आदिलशाह सुद्धा या गोष्टीमुळे हादरून गेला होता. या स्वारीमुळं वर्षभर पगारी सैन्य ठेवणं, ते दुपटीने वाढवणं शक्य होणार होतं. गडकोटांची दुरुस्ती करणं, नवीन किल्ले उभारणं, आरमाराची बांधणी करणं, दारुगोळा तयार करणं, हत्यारे तयार करणं, यासाठी ज्या काही जेवढा पैसा लागतो हा सगळा पैसा शिवाजी महाराजांना मिळाला होता. 2.5 कोटी रुपयाची रोख रक्कम शिवाजी महाराजांकडे आली होती. सोने चांदीसारख्या गोष्टी तर सोडूनच दे. औरंगजेबाच्या वस्त्राहरणाचा हा पहिला अंक होता. महाराजांच्या चेहऱ्यावर कायम झळकणारं मंदस्मित झळकत होतं आणि महाराज राजगडाच्या खाली येऊन पोहोचले होते. अशी आहे सुरतेच्या या पहिल्या स्वारीची गोष्ट. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला नक्की सांगा आणि इथपर्यंत आलाच आहात तर आवर्जून कमेंटमध्ये तुमच्या मनातील इतिहासाला घेऊन कुठलेही प्रश्न असतील तर तेही सांगा. आम्ही जरूर ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. बोल भिडूच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.